आई भवानी शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे या घोषणा दुमदुमत होत्या. मुसळधार पाऊस सुरू होता. विशाळगडावरच्या काही बांधकामांवर हातोडे पडत होते. अतिक्रमण हटल्याची घोषणा झाली. संभाजी छत्रपतींनी भाषण केलं आणि राज्याच्या राजकारणानं कलाटणी घेतली. जिथं सत्ता असते संघर्षही तिथंच असतो. सत्तेच्या केंद्रस्थानी असलेल्या प्रत्येक राजकीय कुटुंबात हा पॅटर्न पाहायला मिळालाय. मग ते गांधी असोत, पवार असो की मुंडे. कोल्हापूरच्या छत्रपती घराण्यातही असाच सुप्त संघर्ष असल्याचं बोललं जातंय. नमस्कार, मी Sameer More, Times of Democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराज शाहू छत्रपती आणि युवराज संभाजी छत्रपती यांच्यातील मतभिन्नता आता जगासमोर आली आहे. याला कारण ठरतोय तो विशाळगड. विशाळगडावर काल जे घडलं त्याला काही जण विशाळगडाची मुक्ती म्हणतायत, अतिक्रमण हटवल्याचं सांगतायत, तर दुसरीकडे एम I एमने दंगल सदृश परिस्थिती तिथं घडल्याचं चित्र रंगवण्यावर भर दिलाय. महाविकास आघाडीला टार्गेट करण्याची कसलीच कसर एम I am सोडत नाहीये. राज्यात तीन महिन्यात विधानसभा निवडणुका होतील, अशातच विशाळगडामुळे महाराष्ट्र पुरता ढवळून निघालाय. मुस्लिम मतं तुटण्याची भीती काँग्रेसच्या मनात निर्माण झाली. गेली दहा वर्ष मुस्लिम समाज काँग्रेससाठीचा पर्याय शोधत होता. एम I am आणि वंचितवर विश्वास टाकून झाला, हाती काहीच पडत नाही, निराशा झाली. यंदा मात्र वोटिंग पॅटर्न बदलला. मुस्लिम बहुल क्षेत्रात काँग्रेसला, महाविकास आघाडीला भरभरून मतदान झालं. एम I am मागे पडली. आता विशाळगड प्रकरणावरून काँग्रेस खिंडीत अडकली आहे. विशाळगड कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात येतो. तिकडचे काँग्रेस खासदार आहेत शाहू छत्रपती. त्यांचेच चिरंजीव युवराज संभाजी छत्रपती या मोहिमेचं नेतृत्व करत होते असे आरोप होत होते. संभाजी छत्रपतींनीही पत्रकार परिषद घेतली, आपली भूमिका मांडली. या मोहिमेतला प्रत्यक्ष सहभाग त्यांनी स्वतः अधोरेखित केला. हिंसाचारावर त्यांनी नाराजी देखील व्यक्त केली. संभाजी छत्रपतींच्या या भूमिकेमुळे काँग्रेस पुरती खिंडीत सापडली आहे. त्यांचे वडील काँग्रेस खासदार आहेत. आमदार बंटी पाटील हे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष होण्याची तयारी करतायत. अशात विशाळगड प्रकरण स्वतःच्या पायावर मारलेली कुऱ्हाड ठरू शकते. राहुल गांधींच्या मोहब्बत की दुकान नफरत छोडो भारत जोडो नरेटिव्हला डॅमेज करू शकते. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत एम I एमचा मतांचा टक्का घटलाय. मुस्लिमांनी काँग्रेसवर अधिकचा विश्वास दाखवला, मात्र काँग्रेस खासदाराच्या चिरंजीवांनी मुस्लिम प्रार्थना स्थळांना धक्का लावल्याचे आरोप होत आहेत. भाजपकडे मुस्लिम जात नाहीत, काँग्रेसकडूनही धार्मिक स्थळांना टार्गेट केलं जात आहे. हा स्ट्रॉंग मेसेज मुस्लिमांमध्ये फिरवला जातोय. यासाठी एम I am पुढे आली आहे. काँग्रेसला समर्थन द्या म्हणणारे मुस्लिम आता कुठे गेले? संभाजी छत्रपती पुरोगामी राहिलेत का, असा सवाल एम I एमचे माजी खासदार इम्तियाज जलील करतायत. संभाजी छत्रपतींनी विशाळगडावरील अतिक्रमणासाठी पुढाकार घेतल्याचा आरोप, मोहीम फत्ते केली, मात्र यामुळं वडिलांची आणि पर्यायाने काँग्रेसची गोची केली आहे. दोन दोन तास मुस्लिम समाजाने उन्हात उभा राहून महाविकास आघाडीला मतदान केलं, त्याचं फळ काय मिळालं? विशाळगडावर जी तोडफोड झाली, जाळपोळ झाली, लोक हातात तलवार घेऊन फिरत होते, त्याचं नेतृत्व कुणी केलं? शाहू महाराजांच्या वंशजांनी, संभाजी छत्रपतींनी.
जलीलांनी अशा शब्दात संभाजी छत्रपतींवर निशाणा साधलाय. मशिदीचा मिंबर जळालाय, ज्यावर उभं राहून मौलवी साहेब नमाज अदा करतात. हसन मुश्रीफ कुठे लपून छपून बसले होते? बंटी पाटील मुस्लिमांकडे मतांची भीक मागत होते. मुस्लिमांनी मतदान केलं म्हणून तुम्ही दिल्लीपर्यंत गेले. आम्ही कालपर्यंत तुमचा आदर करत होतो. आज आमच्या पुढे प्रश्न उभा आहे की खरंच शाहू महाराजांचे वंशज तुम्ही आहात का, अशी विचारणा देखील जलील यांनी यावेळी केली आहे. विशाळगडावर झालेला हिंसाचार मनाला वेदना देणार आहे, असं विधान शाहू छत्रपतींनी केलं होतं. अतिक्रमण काढताना योग्य खबरदारी घेण्यात आली नसल्याचं देखील ते म्हणाले. शाहू छत्रपतींचा रोख संभाजी छत्रपतींकडे होता का, हा प्रश्न आता विचारला जातोय. काल विशाळगडावरचं अतिक्रमण हटवण्यात आलं. आज काँग्रेस खासदार शाहू छत्रपती आणि काँग्रेस आमदार बंटी पाटील विशाळगडावर पोहोचले. त्यांना किल्ल्यावर रोखण्यात आलं. यावेळी बंटी पाटलांनी केलेलं विधान महत्वाचं आहे. ते म्हणालेत, संभाजीराजेंनी यावर भूमिका घेताना थोडा विचार करायला हवा होता. शाहू छत्रपतींनी विशाळगडावरील हिंसाचारासाठी प्रशासनाला जबाबदार धरले. छत्रपती घराण्यात एक वाक्यता नाही हे सिद्ध झालं होतं दोन हजार बावीसला. संभाजी छत्रपतींच्या राज्यसभेचा कार्यकाळ संपला होता, तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. संभाजी छत्रपती आणि उद्धव ठाकरेंची बोलणी फिसकटली. ठाकरेंनी कोल्हापूरच्या गादीचा अपमान केला असं नेरेटिव्ह तेव्हा पेरलं जात होतं. यावेळी शाहू छत्रपतींनी वेगळी भूमिका घेतली. संभाजीराजेंची व्यक्तिगतरित्या उमेदवारी नाकारली आहे. आमच्यात काही विचारविनिमय झाला असता किंवा मी त्यांना संमती दिली असती किंवा नसती, काही झालं असतं, पण तसा विचारविनिमय झाला नसल्यामुळे घराण्याचा अपमान झाल्याचा काही प्रश्नच येत नाही. हे राजकारण आहे. माझ्यापर्यंत आले असते तर वेगळा विषय असता, पण तसं काही झालं नाही. शाहू छत्रपतींनी हे विधान केलं. राजघराण्याशी उमेदवारीचा संबंध नसल्याचं सांगितलं. परिणामी या मुद्द्याची हवा निघाली. संभाजी छत्रपतींचं राज्यसभेचं स्वप्न भंगलं. लोकसभेची संधी चालून आली. वयाने तरुण असलेल्या संघटनेच्या माध्यमातून राज्यभर पोहोचलेल्या मराठा आरक्षण आंदोलनात पुढे असलेल्या संभाजी छत्रपतींना उमेदवारी मिळाली नाही, ती मिळाली शाहू छत्रपतींना. राज्याच्या राजकारणात आपलं स्थान निर्माण करण्यासाठी संभाजी छत्रपतींचा संघर्ष सुरू आहे. हा संघर्ष काँग्रेसच्या वोट बँकेवर घाव घालणारा ठरेल का? शाहू छत्रपतींची यामध्ये अडचण होईल का? याचं उत्तर येणारा काळच देऊ शकतो. पण या सर्व गोष्टींबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.